आजवर तुम्ही खूपदा आळूचे प्रकार किंवा आळुवडी खाल्ली असतील, पण आज मी तुम्हाला हिरव्या वाटणातली आळूवडीची रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी माझ्या आईच्या पद्धतीची आहे. 30 वर्ष जुन्या पद्धतीने आळुवडी केली जाते. आज तशाच पद्धतीची आईच्या हाताची आळुवडी मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत अशा खमंग चवीच्या आळूवड्या इथे दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
तर आज आपण खुसखुशीत आळूवडीची रेसिपी बघणार आहोत. तर यामध्ये आपण कोणतेही चिंच गुळाचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने आळूवडीची रेसिपी बघणार आहोत. तर इथे आपण आळूवडीचे साहित्यही बघणार आहोत. तर इथे मी पाव किलो बेसनचं पीठ घेतलं आहे. साधारण 250 ग्रॅम एवढं बेसनचं पीठ आहे. आळूची पाने इथे मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये आळूची पानं ठेवून घेतली होती. त्यानंतर पाने स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि त्यावरचा देठाचा भाग काढून घेतला आहे. तर इथे बघू शकता, जे जाडसर देठाचा भाग असतं ते इथे मी पूर्णपणे काढून घेतलं आहे. तर आता आपण आळुवडी खमंग खमंग होण्यासाठी इथे मी काही मसाले घेतले आहेत. अगदी घरगुती मसाले आहेत आणि खूप कमी मसाले इथे वापरले आहेत. तर इथे 7 ते 8 मिरच्या घेतल्या आहेत. इथे मिरच्या मीडियम तिखटाच्या घेतल्या आहेत. 1.5 चमचे जिरे घेतले आहेत आणि 2 चमचे तीळ घेतले आहेत. अर्धा चमचा हळद, थोडीशी जास्त कोथिंबीर घेतली आहे आणि इथे 20 ते 25 असे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आळूची पाने साधारण 7 ते 8 असल्यामुळे इथे मी 250 ग्रॅम बेसनच्या पिठाचा वापर करत आहे. सुरुवातीला आधी आपण मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि त्यानंतर जिरेही आपण यामध्येच घालून घेणार आहोत. तर इथे जिरे आणि लसूण मी जास्त वापरले आहे. जिरे आणि लसणाने या आळूवडीला फार खमंग अशी चव येते. तर यामध्ये आपण बारीक चिरून कोथिंबीर घालून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि लसणाच्या पाकळ्या इथे आपण सर्व घालून घेणार आहोत आणि त्याची एक बारीक पेस्ट न करता अगदी ओबडधोबड अशी पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजे अगदी जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचे. तर इथे बघू शकता, अशा पद्धतीने जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण बेसनचं पीठ घेणार आहोत. बेसनच्या पिठामध्ये सर्व आपण वाटून घेतलेलं वाटण बेसनच्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे.
मी तुम्हाला खरंच सांगते की वाटणाचा वास एवढा फार खमंग येत आहे, यानेच आपली आळुवडी अतिशय खमंग अशी लागते. तर यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत आणि त्यानंतर थोडेसे 1 ते 1.5 चमचा, 1 चमचा एवढे छान तीळ घालून घ्यायचे आहेत आणि सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. तर थोडेसे तीळ मी बाजूला काढून ठेवणार आहेत, तेही मी तुम्हाला नंतर सांगेल. तर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे बेसनच्या पिठामध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घ्यायचं 1 वाटी किंवा 2 वाटी आणि ते सगळं पाणी आपण याच मिक्सरच्या भांड्यातलं बेसनच्या पिठामध्ये घालून घेणार आहोत आणि छान असं दाटसर असं आपलं पीठ सुरुवातीला मळून घ्यायचं आहे आणि अगदी थोडं थोडं करून पाणी यामध्ये घालून आधी मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण इथे अर्धा चमचा हिंग घालून घेणार आहोत. हिंग घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून अगदी असं दाटसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला दाटसरच बॅटर तयार करून घ्यायचं आहे, त्याने आपल्या आळूच्या वड्यांना कितपत बॅटरची गरज आहे एक अंदाज बांधला जातो. तर इथे बघू, आता मी दाटसर असंच बॅटर इथे थोडंसं थिक बॅटर तयार करून घेतलं आहे. तर आपण आळूच्या पानांना हे बॅटर अगदी परफेक्ट झालं आहे, अगदी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम आकाराचं इथे बॅटर तयार झालं आहे. तर इथे मी कुकरमध्ये आज आपण आळूवडीची रेसिपी बघणार आहोत. तर कुकरचे इथे 2 भांडे घेतले आहेत, त्याला थोडेसे तेलाने ग्रीस करून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये 1 ते 2 शिट्टीमध्ये आपले इथे आळूवडे लवकर तयार होतात, म्हणून इथे मी कुकरचा वापर केला आहे. सुरुवातीला इथे मी एक मोठं आळूचं पान घेतलं आहे. तर इथे बघू शकता, आळूची पानं ही 2 प्रकारची असतात. एक जी मोठी असतात आणि त्याचा काळा देठ असतो, ती म्हणजे अजिबात खरखरीचे नसतात किंवा घशाला त्रासही होत नाहीत. अशा पद्धतीचे बाजारात घेताना आळू तुम्ही नक्की निवडा. आणि दुसरी एक असतात पूर्ण त्याचा देठ पांढरा असतो किंवा हिरवागार देठ असतो, तो आळू मात्र खरखरीचा असतो. जर तुम्हाला आळूची पानं घेत असताना जर कळत नसेल तर तुम्ही देठाचा भाग बघून आळूची पानं बाजारामध्ये जाताना कधीही निवडून घेऊ शकता. हिरव्या देठाच्या आळूच्या पानांमध्ये त्या पानांमध्ये खवखव असा घशामध्ये त्रास होतो, म्हणून त्या पानांमध्ये हिरव्या देठाच्या पानांमध्ये गूळ आणि चिंच याची पेस्ट वापरली जाते. आणि अशा जे काळ्या देठाचा आळू असतो त्यामध्ये ते अजिबात खरखर नसतात किंवा घशामध्ये अजिबात खवखवही होत नाही, चवीलाही ते खूप सुंदर असे आळू असतात. तर मार्केटमध्ये जाताना कधीही काळ्या देठाचे आळू तुम्ही नक्की निवडा. ही झाली आळूची माहिती. तर इथे बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक सरळ पान ठेवला होता, त्यानंतर मी पीठ लावून घेतलं होतं. मग त्यानंतर उलटा पान ठेवून मी पुन्हा एकदा पीठ लावून घेतलं. असे 3 थराचे पान लावून घेतले आणि त्याचा छान टाईट असा रोल केला आहे. तर इथे बघू शकता रोलही मी कशा पद्धतीने केला आहे. रोलची बाजू आतमध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आळूचा रोल टाईट करून घेतल्यानंतर त्यावर बेसनचं पीठ लावून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता जेणेकरून आपली जे आळूची रोल आहे शिजताना अजिबात सुटणार नाही. अशा पद्धतीने इथे थोडंसं मी बेसनचं पीठ लावून घेतलं आहे वरून आणि त्यानंतर आपण यावर पांढरे तीळ घालून घेणार आहोत. दिसायलाही आपले आळूचे जे रोल आहेत ते फार सुंदर दिसतील. अशा पद्धतीने इथे मी थोडेसे तीळ घालून घेतले आहेत आणि इथे बघू शकता आळूच्या पानांचा रोल इथे फार सुंदर असा दिसत आहे. कुकरचं भांडं जरा लहान तोंडाचं असल्यामुळे इथे मी आळूचे पानं 2 भागांमध्ये कट करून घेत आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी मधून असं कट करून घेतलं आहे आणि एकाच भांड्यामध्ये आपले 3 ते 4 असे रोल तयार होतील आणि छान व्यवस्थित भांड्यामध्ये बसतील. तर इथे बघू शकता मी सर्व पानांना च्या वरती पीठ लावून छान तीळ लावून घेतले आहेत. सर्व भांड्यांच्या आतमधून सर्व भांड्यांनाही छान तीळ लावून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही आपले हे आळूच्या पानांचे रोल अगदी दिसायला फार सुंदर असे दिसत आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास एक व्हिडिओला लाईक नक्की करा. पूर्वीचे लोक काय करायचे, चाळणीमध्ये आपल्या आळूची पानं वाफवून घ्यायची, पण इथे झटपट होण्याचा प्रकार म्हणून मी इथे कुकरच्या भांड्यामध्ये आज आपण आळूवडीची रेसिपी बघणार आहोत. तर इथे कुकरच्या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेतलं आहे आणि आत एक जाळीचं स्टँड ठेवलं आहे. त्यावर इथे कुकरचे डबे एकमेकांवर ठेवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता एकमेकांवर कुकरचे डबे मी ठेवून घेत आहे. कुकरची शिट्टी रबर तसंच ठेवता, अजिबात कुकरची रबरची शिट्टी वगैरे काढून नाही घ्यायचे आहे. कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 1 ते 2 शिट्ट्यानेच आपले आळूवडे छान शिजून तयार होतात. तर इथे मी कुकरचं झाकण लावून घेतलं आहे आणि गॅसवर आपला कुकर ठेवला आहे. तर कुकरच्या 2 शिट्ट्याही झाल्या आहेत आणि त्याची हवासुद्धा गेली आहे. तर इथे बघू शकता आपल्या आळूवड्या अत्यंत सुंदर अशा शिजल्या आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही त्याचा रंगही पूर्ण बदलला आहे. खालच्या भांड्यातही आळूवडे छान शिजले आहेत आणि वरच्या भांड्यातलेही आळूवडे खूप सुंदर असे शिजले आहेत.
आणि इथे बघू शकता अजिबात आपला रोल कुठेही सुटला नाहीये. अगदी व्यवस्थितपणे जसा आपण टाईट रोल करून घेतला होता तशाच पद्धतीने रोल आपला आहे तसा राहिला आहे. तर आळूच्या पानांचा रोल तुम्ही 1 किंवा 1.5 इंचावर छान असा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी कट करून घेतले आहेत. कढईमध्ये तेल मी आधीच गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि सर्व आळूवडे आपण खरपूस गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत छान कुरकुरीत होईपर्यंत आळूवडे गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून छान कुरकुरीतपणा येऊपर्यंत तळून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनटं झाली आहेत आणि खालची बाजू अगदी छान कुरकुरीत झाली आहे. तर मी त्याची वरची बाजू उलटून खाली घालून घेणार आहे आणि खालची बाजू छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे. तर इथे बघू शकता साधारण 7 ते 8 मिनिटांमध्ये इथे आपल्या आळूवड्या छान रेडी झाल्या आहेत आणि अगदी खरपूस असे भाजून झाले आहेत. रंगही फार सुंदर आला आहे आळूवड्यांना. अगदी गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत इथे मी आळूवड्या छान तळून घेतले आहेत. जास्तीचं मेहनत न घेता झटपट होणाऱ्या आळूवड्या इथे रेडी झाल्या आहेत आणि ते खायलाही तितक्याच खमंग खुसखुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा पद्धतीच्या आळूवड्या इथे मी रेसिपी तुम्हाला दाखवली आहे. खरंच तुम्हाला आळूवड्यांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट करायला तर अजिबातच विसरू नका. इतक्या आळूवड्या खुसखुशीत आणि खमंग झाल्या आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही एकूण एक आळूवड्यांची लेयर्स आपल्या छान वर अशी दिसत आहे आणि तेलामध्ये सोडल्या तरीही एकही लेयर्स अजिबात सुटली नाहीये. अगदी व्यवस्थितपणे भरपूर साऱ्या लेयर्स असलेल्या इथे आळूवड्या आपल्या तयार झाल्या आहेत. आळूवड्यांचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण अत्यंत पौष्टिक असे दुधी भोपळ्याचे कापची रेसिपी बघणार आहोत, अगदी कुरकुरीत आणि खमंग असलेली. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कुरकुरीत आणि खमंग दुधी भोपळ्याची कापची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी साहित्य एक इथे मी कोवळा असा दुधी भोपळा घेतला आहे मीडियम आकाराचा. तर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि पाव चमचा घरचा काळा मसाला घेतला आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचा बारीक रवा, चवीनुसार मीठ आणि एक लिंबू घेतला आहे. आलं लसूण पेस्ट 1 चमचा घेतली आहेत.
अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा काळी मिरी पूड घेतली आहे. दुधी भोपळा स्वच्छ पाण्याने धुवून त्याला कोरड्या कापडाने असं पुसून घेतलं आहे स्वच्छ आणि कोरडं करून घेतलं आहे. आणि त्यानंतर दुधी भोपळ्याचा समोरचा भाग आपण काढून फेकून देणार आहोत आणि त्याचे छान असे रोल तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मोठे मोठे इथे मी काप तयार करून घेते आणि तेही अर्ध्या इंचावर इथे काप तयार करून घेत आहे. तर अशा पद्धतीने गोलाकाराचे आपण इथे सर्व काप तयार करून घेणार आहोत आणि संपूर्णपणे अशाच पद्धतीने असेच गोल आपण काप तयार करून घेणार आहोत. तर इथे आपले काप तर रेडी झाले आहेत. तर आपण इथे सुरुवातीला आधी 2 चमचे रवा घालून घेतले आहे, तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे आणि काळी मिरी पूड, गरम मसाला आणि सर्व ड्राय मसालेही आपण यामध्येच घालून घेणार आहोत. ड्राय मसाले घालून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि त्यामध्येच आपण बारीक चिरलेली कोथिंबीरही घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हे सर्व रवा तांदूळ हे छान मिक्स झालं पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अर्धा लिंबू इथे मी अर्धा लिंबाचा रस पिळून घेत आहे आणि हे छान ड्राय मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येही चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता इथे मी आता हे आपलं मिश्रण छान मिक्स झालं आहे. तर आपण हे मिश्रण थोडंसं दाटसर असं वाटत आहे, त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी घालून घेत आहे. पाणी घातल्यामुळे ते थोडंसं पातळ होईल आणि त्याला एक छान बँडिंग येईल. तर इथे मी थोडंसं 2-3 चमचे एवढं पाणी घालून घेतलं आहे आणि छान मिक्स करून घेतलं आहे. तर इथे आपलं हे बॅटर छान रेडी झालं आहे. तर आपण दुधी भोपळ्याचे काप घेणार आहोत आणि दुधी भोपळ्याच्या कापावर आपण हे छान असं बॅटर याला चिटकवून देणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व बॅटर दुधी भोपळ्याच्या कापावर चिटकवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अशाच पद्धतीने आपण सर्व दुधी भोपळ्याचे काप तयार करून घेणार आहोत. तर इथे आपले दुधी भोपळ्याचे सर्व काप तयार झाले आहेत. तर इथे एक वाटीमध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, अगदी चवीपुरतं असं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये मीठ आणि कॉर्नफ्लॉवर छान एकजीव करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण तयार करून घेतलेले दुधी भोपळ्याचे काप या कॉर्नफ्लॉवरमध्ये असे कोरड्याच कॉर्नफ्लॉवरमध्ये डीप करून घ्यायचे आहेत. तिथे बघू शकता अशा पद्धतीने आपण त्याला छान सर्व बाजूने कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचे आहे.
तर इथे सर्व बाजूने कॉर्नफ्लॉवर लावून तयार झाले आहेत. तर इथे मी तव्यामध्ये 2 ते 3 चमचे एवढे तेल घालून घेतले आहेत आणि सर्व एक एक काप आपण ठेवून देणार आहोत. तर इथे बघू शकता, इथे मी एक एक काप तव्यावर ठेवून घेत आहे आणि गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि इथे आपले हे काप फ्राय करून घ्यायचे आहेत, अगदी शेलो फ्राय करून घ्यायचे आहेत. इतकी हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आहे नाही. ज्यांना दुधी भोपळा खायला आवडत नाही तेही आवर्जून अशा पद्धतीने केल्यानंतर आवर्जून दुधी भोपळा खातील. तर तुम्हीही तुमच्या घरी अशा पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता, खालची बाजू शेकायला 7 ते 8 मिनटं लागली आहेत लो टू मीडियम गॅसवर ठेवून आणि वरचीही बाजू आपण दोन्ही बाजूने छान असं खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता, दुधी भोपळ्याच्या कापाला अगदी सुंदर असा रंग आला आहे. तर इथे बघू शकता, गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत इथे खरपूस असे सर्व रोल मी इथे भाजून घेतले आहेत. दुधी भोपळ्याचे काप इथे दोन्ही बाजूने छान भाजून झाले आहेत आणि भाजण्यासाठी साधारण 10 ते 12 मिनटं लागली आहेत. तर इथे आपले सर्व रोल किंवा दुधी भोपळ्याचे काप भाजून तयार झाले आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. दुधी भोपळ्याचे काप हे गरम गरम असताना चवीला अतिशय छान आणि अतिशय छान टेस्टी असे लागतात. तर इथे बघू शकता, दुधी भोपळ्याचे काप दिसायला फार सुंदर असे दिसत आहेत, अगदी छान कुरकुरीत असे दिसत आहेत, वरून छान कुरकुरीत आतून असे मऊ असे झालेले आहेत. तर एक काप मी तुम्हाला कट करूनही दाखवते. इथे बघू शकता, आतपर्यंत आपले काप छान शिजले आहेत आणि वरून त्याचा मसालाही छान कोटिंग झाला आहे. तर तुम्ही सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबतही खाऊ शकता. अशा पद्धतीची दुधी भोपळ्याचे काप जर करचाल ना, लहानांपासनं ते मोठ्यांपासनं अतिशय आवडीने खातील. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.